हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Doomed. डूम्डचा मराठीत अर्थ नशिबात असलेला, अटळ, निश्चित, न चुकणारी, शिक्षा फरमावणे, दुःख विनाश इत्यादी विधिलिखित असणे होत आहे. डूम्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This policy is doomed to failure. दुसरा वाक्य आहे, The plan was doomed from the start. तिसरा वाक्य आहे, Bad weather doomed the crops. चौथा वाक्य आहे, She was doomed to oblivion. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.